दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे मावळे आम्हाला नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय!
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण.
शिवाजी महाराज की जय! तुमचा आमचा नातं काय? जय छत्रपती शिवाजी महाराज की जय! तुमचा आमचा नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! तुमचा आमचा नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय!
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव! महादेव! जय!
या ठिकाणी रायगडावर आहोत आपण, रोपवेनं जात आहोत. रायगडाचं भव्य दर्शन होत आहे. या ठिकाणी अतिशय उंच असा हा किल्ला आहे, महाराष्ट्रामधला छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळा ही सहल आज रायगडावर जात आहे, महाराजांची राजधानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! तुमचा आमचा नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी!
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
छत्रपती शिवरायांच्या पत्नींचे महाल आहे, म्हणजे राण्यांचे महाल आहे. त्यांचे आता बघा बरं, मोजा बरं, आता जाता वेळेस आपल्याला मोजत जायचं आहे. त्यांना एकूण किती राण्या होत्या? 7 होत्या की 8 होत्या? सर्व राण्यांची व्यवस्था त्यांनी एकसारखी केली होती. त्यांची कोणती लाडकी नव्हती किंवा कोणती प्रिय किंवा अप्रिय असे नव्हती. त्यांनी ही व्यवस्था केली आहे.
अशा या ठिकाणी जसं दिसत आहे तुम्हाला तसे सगळे महाल आहेत. आता याला खूप दिवस झाल्यामुळे इथं आपल्याला जीर्ण स्वरूपात दिसत आहे, तरीही आज टिकून आहे. त्याचा विचार करा, 400 वर्षापूर्वी ते कसे बांधले असतील आणि या ठिकाणी दगड वगैरे कुठून आणले असतील याची पण माहिती आपण पुढे पुढे बघत राहूया. चला पाठीमागे चला, तुम्हाला पाठीमागे जातो, पळून नका.
पाठीमाग बघू आपण.
महाराज बसत होते, महाराज या बाजूला दोन युवराज बसत होते. युवराज बसून त्यांचा अष्टप्रधान त्यांच्या बाजूला त्यांनी जागा दिल्या होत्या. सध्या आपल्याला त्यांचा जो पुतळा दिसत आहे तो मेन जागा त्यांची सिंहासनाची. आणि या ठिकाणी तुम्ही जर फोटो जर निरीक्षण बघितलं असेल तर हा दगड दिसतो. दगड दिसला का? हा फोटोमध्ये सुद्धा दगड आहे. संस्कृतीला लक्षात आला दगड. तर त्या दगडाचं वैशिष्ट्य काय आहे, आपण जर या ठिकाणी कुठेही बोललो तर ती चर्चा त्या ठिकाणी सहज ऐकू जाते. तिकडला डोंगर निवडला आणि त्या डोंगरावरून या किल्ल्याला मारा केला, तोफांचा मारा केला. त्या तोफांच्या मारामध्ये किल्ल्याचं अतोनात नुकसान झालं. जे आज आपल्याला दिसत आहे ना, यावरचं लाकूड काम महिनोन महिने एक लाख जळत राहिलं होतं या ठिकाणची आणि नष्ट करून टाकलं इंग्रज अधिकाऱ्यांमुळे. इंग्रजांनी पेशव्याकडून किल्ला घेतला. कोणाकडून घेतला? पेशव्यांकडून. म्हणून आपल्याला हा किल्ला असा दिसत आहे, नाहीतर त्याचं स्वरूप वेगळंच राहिलं असतं. आणि गडासाठी आता काही काही गोष्टी अशा आहेत की गडासाठी हा प्रचंड प्रमाणात दगड वर कसा आणला असेल, तर हा दगड वर आणला, वरती आणला नाही, याच डोंगरावरचा कोरला आणि कोरल्यावर कोरून या दगडाचे तटबंदी बनवणे, भिंती बनवणे, इमारती बनवणे आणि जो खड्डा पडेल त्या खड्ड्यामध्ये पाणी साचून ठेवणे. त्या पाण्याचा उपयोग कशासाठी?
खलबत खाना.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
जय शिवाजी. होती किल्ल्याला.
त्या तटबंदी नव्हती मोगलांना
जय शिवाजी.
राजे जेव्हा गडावर राज्य करत होते तेव्हा जास्तीत जास्त घोड्याचा वापर होत होता आणि आपण इकडून आला तर घोड्यात रायगडाला चढल्यानंतर आपण या मार्गाने इकडे आलो असतो, पण आता सध्या आपण रोपवेने आल्यामुळे पाठीमागच्या मार्गाने आलो. या ठिकाणी बाजारपेठ होती, बाजारपेठ उंच होती आणि आपण या इकडून जर गेलो तर एका याच्यावर असं तुम्हाला एक चिन्ह दिसेल नागाचं कोरलेलं, त्या या बाजूला बाजारपेठ आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि घोड्यावरून बाजार करत होते, म्हणजे खाली उतरायचं काम नव्हतं घोडेस्वाराला. वेगवेगळी दुकानं भरत होती या ठिकाणी.
आक्रमणाची संधी. चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी.
आणि हा आहे हत्तीखाना. हत्तीखाना म्हणजे हत्ती ठेवणे. आता तुम्ही सांगा, आपल्या भागात हत्ती आढळतात का?
नाही.
हत्ती आढळतात का?
नाही.
मग राजाच्या राज्याभिषेक वेळेस राज्याभिषेक जेव्हा होत होता ना तेव्हा हत्ती आणले होते. हत्ती कसे आणले असतील? हा, हत्तीचे पिल्ले कशात आणले होते?
बैलगाडीत.
बैलगाडी येते का रे? हत्तीचे पिल्ले आणले होते पालखीमध्ये. कशामध्ये?
पालखीमध्ये.
बांधकाम 10-15 वर्ष चाललं तेव्हा ते पिल्ले आणले. 10-15 वर्षानंतर मोठे झाले आणि मोठे झाल्यानंतर मग ते राजदरबार राज्याभिषेक ज्यावेळेस ठेवले होते हत्ती त्या ठिकाणी बांधत होते, त्याला हत्तीखाना म्हणतात. काय म्हणतात त्याला?
हत्तीखाना.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी शिवबा राज डंक वाजजी. गडण वाज मराठीच गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू द्या माझ आमच्या बाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजजी.
हाय गाईज, आता आम्ही टकमक पॉइंट बघितला आहे. आता आम्हाला शिवाजी महाराजांचा समाधी बघायला जायचंय.
समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. वैभवशाली जगती, वैभवशाली जगती, गौरवाचं स्थान आहे, गौरवाचं स्थान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
हर हर महादेव! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मावळ आम्ही, वादळ आम्ही,
जय जिजाऊ, जय शिवराय! जय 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 शिवाजी!
अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या
जय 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 शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की
कुणाला धावतो र.
जय
हर हर.
महादेव!
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई.
शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्याआंधी चर दोस्त कर बर.
किती सुंदर डोंगर आहे बघा बरं, किती उंच डोंगर आहे, किती खोल दरी आहे
हित पाय ठेवण्याआंधी चर दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार.
बघा, किती खोल दरी आहे, दिसली का?
वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल.
किती उंच दगड आहे. मजा मजा घेत घेत चालायचं आपल्याला, आरामात चालायचं, मजा घेत घेत चालायचं आपल्याला.
मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
Bye bye Raigad Killa. Bye everyone.
उन्हाळा न पावसाळा, उन्हाळा न पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या, होईल तुझीच रे शोभा, बोल दुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, मिऱ्या परी तिखट बोल.